मग जर समजा इथं जर घेतलं असतं तर बंगल्याची हाईट नसती झाली. पुडी माडू राहिले काय
डन. अजून अजून अं, हा चालेल चालेल. ती बाकीची सोय कर बरं का महत्वाची. विशाल भाऊच्या मंडळीनं नेल पेंट गिफ्ट केली, ती विशाल भाऊला लावायची आता वहिनीकडून.
तो तुमच्या
नेल पेंट फ्रॉम वहिनी.
नीलपेंट एवढी घट्ट होऊन.
ओ मा गॉड, काहीच नशिबात नाही,
काहीच काहीच नशिबात नाही जाऊ. शंभर टक्के
काहीच नशिबात नाही हो.
गर्लफ्रेंड सुद्धा नाही, गर्लफ्रेंड तेव्हा रिव्हील व्हायचा विषयच नाही, रिव्हील व्हायचा विषयच नाही
काहीच नाही, गर्लफ्रेंड सुद्धा नाही नशिबात.
मग ती कोण बेस्ट फ्रेंड आहे का?
डायरेक्ट. कोणती ती गंगूबाई?
कोणती? ए भाऊ, ए बंद करा, बंद करा.
फ्रेंड्स विथ ते बेस्ट फ्रेंड आहे का? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्हाला समजलंच असेल. तर तुम्ही माझ्या हे व्लॉगर्स लोक मराठी सारखे सारखे काय यांच्या मीटिंग बिटिंग होते, वाय भेटी गाठी. तर विषय असा झाला की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल का एक ठराव पास झाला होता की लवकरच बिग ब्लास्ट करू. तर बिग ब्लास्टसाठी पोरं आपल्या घरी येऊ राहिली, इथून कुठं जाणार आहे आपण बिग ब्लास्ट करायला तुम्हाला समजेलच. तर आता आले ते, त्यांना आले वाटतं बॉलेरो, आले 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 कुठं आहे बॉलेरो? थांबा, आलेली पब्लिक आवरून सावरून रेडी आपण, चष्मा बिष्मा घेऊन. पण मग पोरं येऊन देऊ अजून थोडं वाटतो. आले तिथं, फोन आलता मला आत्ताच, काही विषय नाही. तर व्हिडिओ पाहत राहा. दोन नालायक पोरांमुळं आपला एक व्हिडिओ राहिलेला आहे आता इथं.
छोटू Byakkar re छोटू Byakkar re Byakkar re छोटू
आणि छोटू बर थांब, आता व्हिडिओ रेकॉर्ड होऊ राहिला.
छोटू Byakkar रे.
आणि हा बॅक रेला काहीतरी छोटू छोटू लखू.
अरे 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 पहिले गेला आपण.
बस मग काय गाडीत निघू लगेच डायरेक्ट विशाल वा चालू आहे मग काय.
तर मित्रांनो मला चालू आहे व्हिडिओ. तर आज तुम्हाला तर आलेले आहेत मित्रमंडळी आपले,
लास्ट टाइम आपण कुठे भेटलो होतो? लग्नात भेटलो होतो का रे? हा, तेव्हापासून भेटलो नव्हतं.
लग्नात भेटले होते. आणि कॅमेरा गार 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 बुंगीत.
लग्नात फोन करून
कोणती बनवणार आहे आज आपण?
चिकन दम बिर्याणी, हैदराबादी चिकन दम बिर्याणी.
कालथा नाही बनवणार, त्याच्यातच येते.
खाल्लं नाही असं काय
हो चला तिथं अजून ना.
पप्पांना तेवढी रेसिपी दे ना.
नाही, आता तिथं व्हिडिओ बनवा टोटल तुम्ही आणि मग तशी
हा
चला पटकन, एक तर तिथं कांदा कापाय माणूस नाही भाऊ आधी.
घरी जाऊ. हा कांदा कापायला माणूस येतो
कांदा कापाय माणूस नाही.
खटकळीच्या पुढे गेला याच्या.
आपण नाही का आत्तिक जातो निमगावच्या तिथे.
हा.
हा पण आजी आजी व्हेज आहे.
आजी प्युअर व्हेज, आजीला प्युअर व्हेज जेवण शंभर टक्के.
आजी बरं आहे का?
हा, बरं आहे भाऊ, बरं आहे. तुमचं बरं आहे ना?
हा बरं आहे, बरं आहे आजीला.
आजी होतं पाठ होता ना
टाकाय.
काका आलेले आहेत भेटायला पोरांना. काका या इकडे.
अजून आता जिथं करेल ना त्याच्यापेक्षा पेनगिरीमधून होता डायरेक्ट पेनगिरीवरून वरून जात होता.
झाली कॅमेरे.
पण त्याचा आहे ना खिचडी.
तुझ्या हॉटेलची लाईन लय भारी बसून.
फक्त क्वालिटी टिकवायची.
क्वालिटी आहे. आता बनवायलाच एक माणूस आहे, त्याच्यामुळे माणूस वाढवीत नाही. जरी किचनमध्ये वाढवला तरी कटिंग करायची, मसाले दळून ठेवायचे. एक मी आल्यानंतर हाताने मसाला टाकणार, मी आल्यानंतर मसाले सगळं बनवून ठेवणार स्वतः.
मग जर समजा इथं जर घेतलं असतं तर बंगल्याची हाईट नसती झाली. तर बेकारीचं तोंड सगळी पाणी आणा.
ब्लॉग चालू कर.
अरे याला म्हणजे नाकच पाणी का त्याच्या नाकाला पाणी येलं होतं त्या दिवशी.
नाकातलं पाणी. हा का?
हा.
नाही, मी असंच टाकलं होतं, पण तू म्हणला ना तुमची. हो भाई, डॉन म्हणते डॉन. ए
नाही भाऊ, आमचं तसं काय नाही भाऊ. काही काय रिव्हील करतो तू?
या बाई, हे दोन, ए या बाई, हे दोन माणसं पुडी माळू राहिले काय? हा, ए त्या दिवशीच याच कंटेंट ते कोणी डंबेल उचलला होता? सर वर विजिट राहिली, वर विजिट.
चलो क्लब बनणार आहे काय?
चलो क्लब बीम नाही भाऊ, शेत शेतकरी माणूस. हे new one added, new one added. Room मध्ये चाललेली आहे ती. इकडे इकडे भाऊ, इकडे संडास बाथरूम आहे तिकडे.
नाही इकडं.
काय रे, दरवाजा आहे ना.
पैसे साठवायसाठी रूम केली खाली.
सगळं नंतर रिव्हील होणार आहे. तुम्हाला घुशींचा किस्सा सांगतो म्हणजे.
हा रे, इंस्टाग्राम ते फेसबुकला यायचे एवढ्या कमेंट ना त्या व्हिडिओला.
हा,
मी तेच कमेंट बघितले म्हणलं मग आणि घुशी
अवघड झालो तो. कायच घुशी धरायला
याला म्हणलं रात्रीचा थांबत जाय, घुशी विशी पकडायचा, ब्लॉग बिग घ्यायचा म्हणे आज चाललोय आता डायरेक्ट
काय करतो बाबा. तर चाललेलो आहे आता आम्ही. हे वाहनाचं नाव काय? बोलेरो खतरनाक आहे, मोकार मोठी बोलेरो नाथखोळा.
बोलेरो म्हणजे विषय वेगळा.
आणि हा
तळेगाव. ए गाडी ऐका ना,
ए अरे मला याला कोण थांब दोन मिनिटं मला.
ड्रोन वगैरे आणलं का?
ए ड्रोन उडवायचं की इथून? ए
ए ड्रोन आणलाय तो?
हा मग काय ड्रोन घेऊन आलोय.
थांब रे, थांब रे, थांब.
डन. अजून अजून अं, हा चालेल चालेल. ती बाकीची सोय कर बर का, महत्वाची महत्वाची सोय कर. चला आता बोलू नंतर, ठेवतो. काय आम्ही चौघ, मग आम्ही चौघ
सगळे सगळे बेकार भाऊ
बेकार भाऊ, शरद भाऊ. हा तुला व्हिडिओला कंटेंट भेटतो काय
सोपं आहे का?
माझं नाव कोणाला माहितच नाही हो.
सोय आहे तिथं. हा हा
मला माझ्या डीएम मध्ये माझं नाव विचारित.
तर मित्रांनो, बिर्याणीचं नियोजन सांगू राहिला सुशांत आणि तो म्हणतोय तुला कंटेंट भेटलं पाहिजे.
हा बोल. उम्र कांडिका, उम्र कांडिका.
बंद करो, असं कर, बंद
बंद करो,
अगरबत्ती अगरबत्ती.
करो.
बंद करो.
नाही नाही नको नको.
तर मित्रांनो आता ए शिव्या नको देऊ, ए. तर डायलॉग होता.
डायलॉग होता त्या बाईला शिवी दिली आहे, त्या बाईला शिवी दिली.
तर मित्रांनो सिन्नर मध्ये आलोय ऋषी व्लॉगरच्या आणि मोक्कारी इथं भांडण ना बाई, खतरनाक खतरनाक खतरनाक.
बोला
तर मित्रांनो आलेलो आहे ऋषी ब्लॉगरच्या घरी आणि पुढे पुढे फोन लावून कुठे तो विचार ना त्याला.
कोणतं हे आहे का? त्याला विचार घरी यायचं, फार्म हाऊसला यायचं.
नाही, घे पुढे अजून पुढे जा.
तू इथं म्हणतो तेच घर आलंय आता.
नाही पुढे ऋषी ब्लॉगरच्या घरी आलेलो आहे. हो या काय हो ट्रॅक्टर
तो रे पुढे घेऊन पुढच्या
या बाई घर ऋषीचं बर.
फायनली पोहोचलो ऋषी
ए थांब,
दाब खाली
ब्लॉगरच्या घरी.
त्या का त्या रेंड्री गेला त्या बा त्या बा गाडी पा या बा या बा.
मागे या काय रिवर्स गेअरने चाललो इकडेच आहे.
अ थांबा राहू दे इथंच गाडी. अ पाहुणे शरद भाऊ व्हिडिओ चालू.
व्हिडिओ काढा रस्त्याच्या खाली.
तर आलेलो आहे इथं आता बाबांना भेटतो ऋषीच्या. हे ऋषीला नाही भेटायचं.
आभार व्यक्त करतो. दादा बिग फॅन, दादा बिग फॅन, बिग फॅन दादा.
ओय, हा कोण पोर आहे रे?
अरे आम्ही तुमचे फॅन आहे तुम्ही ओळखलं नाही का यांना?
नाही नाही, हा कोण पोर आहे?
आपण ओळखता का यांना? आपण ओळखता का?
यांना ओळखता का? हे बुवा
बाबा बरं आहे का?
मज्जा आहे मज्जा.
मज्जा आहे ना याची, मज्जा आहे ना मग बाबा
हा हा होईल. तू लगेच व्हिडिओ काढून घे मला. मला तर पार प- मुंबईला पुण्याला दाखवा.
फेमस करून टाकलं.
फेमस करून टाका आम्हाला.
<laughs>
काय म्हणते, बरं आहे ना, मजेत.
बरं आहे. I T तुम.
सगळे मोबाईल फिरते.
तर आता चाललेलो आहे आम्ही फार्म हाऊस वर. सुशांत भाऊ मोठे आपले स्वतः नियोजन हाती घेणार आहे आता.
आम्ही चाललेलो फार्म हाऊसला.
तर चलो सुशांत भाऊ, सुशांत भाऊ म्हणतो हा.
सुशांत भाऊ. हा
<laughs> चल.
चलो.
तर आलेलो आहे फार्म हाऊस वरती. हे बघा फार्म हाऊस. गाडी घ्या भाऊ हळू.
ते थांब, आपण एक क्लिप घेऊ, क्लिप घेऊ. थांब.
नको रे मला.
सुशांत या ठिकाणी पोऱ्या उलटा गेलेला होता,
नाही नाही नको.
कर ना एकदा, कर ना उलटा, हे कर ना उलटा एकदा. घेऊ दे व्हिडिओ.
बिर्याणी खाता है तुझी बिर्याणी? गोश्त खाना, चिकन खाना है? अच्छा.
चिवडाच खाय. <laughs>
विशाल भाऊच्या मंडळीनं नेल पेंट गिफ्ट केली, ती विशाल भाऊला लावायची आता वहिनीकडून.
तो तुमच्या
नेल पेंट फ्रॉम वहिनी.
नीलपेंट एवढी घट्ट हो.
पटकन ते कडक नाही.
काय रे, काय विषय झाला?
काय रे?
ए इकडे अरे पोरं, हे उचला. ए सामान ए तो ब्लॉग बंद कर.
असा
ओय, अरे या दोऱ्या काय कोय?
बांधायची आता डायरेक्ट.
उवैसा उवैसा.
ए गपाई.
तर या ठिकाणी चिकन भाऊंनी धुतलेलं आहे.
तुम्हाला माहिती आहे ते मिक्सर नीट कर.
ए बाप त्या ब्रँडचा डायरेक्ट घरून
केलं चालू? सिस्टम फाड देंगे.
इन तीनों ब्लॉगर को मैं खरीद चुका हूँ गाइस, अब इनका प्रॉपर्टी.
हे चांगलं कालवलं का? ए गागू नको ना मग. हे चांगलं कालवलं.
हम्म, बस आता. थांब आता तो हात
ती गॅलरी भरून नाही गेली म्हणजे बरोबर होईल.
कोणची
फोनची गॅलरी भरणार इथं आता मॅरिनेट केलंय आम्ही. अरे बापरे, ए, हात भरला फार, पण क्वालिटी होणार आहे, मजाच नाही हो. तेच तर बघ कंटेंट.
हो कंटेंट तयार करतो आपलं, आपल्याला बळच आठवायला लागत होतं, तिथंच तयार करते जागेवर लगेच. युट्यूबचं असंच राहतं ना, करंट लगेच जागेवरच व्हिडिओ शूट करायला लागत.
हम्म ते श्याम जुनाच युट्यूबचा ब्लॉग नाही येईल आपल्या
युट्यूबचा जुनाच नाही आला, येत नाही परत परत इजलं
आपल्या इकडच. इजलं इजलं का इजलं इजलं
ई झालं ई झालं.
बारा. ओ मा गोडुरुला आता बारा. ए मी पण मी काय म्हणतो बरं का, मी काय म्हणतो मित्रांनो, मी काय म्हणतो, हा ब्लॉग विशाल भाऊंचा चालू आहे, पण तुम्हाला विशाल भाऊ कधीच सांगणार नाही.
बोला.
हे निम्मा निम्मा नाही का, निम्म्याला वर पंच्याहत्तर टक्के खायचं आहे ना स्वतः एक एकट्यामध्येच दम आहे भाऊ डायरेक्ट.
याला हाडकं देऊन उरलेली <laughs> चालन ना.
आले ऋषी ब्लॉगर
आणि या कोथमीर उपटून आणलेली आहे कोणाची तरी. आणि काय आता काहीच विषय नाही.
गाई
हा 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 हा.
पॅक धरा, पॅक धरा, पॅक धरा.
अरे बोल नका म्हणलं मी.
बुटाखाली गरम पाणी रे. ए ते पाणी सगळं इकडे येईल पर्या.
ए मात लाव, मात लाव पटकन बांधा.
तुला फोन करू करू.
तुम्ही नाही मानणार का? जू बाळा जू का रे? ए नाही आता नाही उचलणार तू.
ए तुम्हाला आता जर कोणाला जर हे करायचं असेल ना, व्हिडिओ काढायला गाडी त्यांना गंमत पाहिजे.
जू बाळा जू काढायस.
ए त्याचा नंबर घ्यायला लागत होता रे. तिकडे तसंच
जाऊन शेवट लागायची गाडी.
पाय ना खाऊ येडे, पाय ना खाऊ येडे.
ऐकून पण मला ते उगाच लय कंटाळा येतो त्याच्यामुळे.
गॅस बंद केला का रे?
काय खोली काय खोली?
अरे अरे ते अकाउंट म्हणतोय फॅन पेजेस.
हा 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 फॅन पेजेस.
हे नाही नाही ते नको घेऊ, ते नको घेऊ.
या
बघ बघ
बघ डर गया डर गया डर गया. बघ बघ बघ.
ते घाबरा ना.
पॅन्ट खोल दी पॅन्ट.
<laughs>
ती पॅन्ट नाही काढली का?
तर आता सुशांत सांगणार आहे बिर्याणीचा शोध कसा लागला, सांग रे भाऊ.
माझ्या माहितीनुसार मी ते रणवीर ब्रार म्हणून एक शेफ आहे, त्यांनी असं सांगितलं होतं.
हा
त्यांच्यानुसार अं, ज्यावेळेस अं, मुघल साम्राज्य, मुघल सैनिक ज्यावेळेस राहायचे यायचे, त्यांना खायला जास्त लावत नाही, मोठ्या प्रमाणात राहायचे नाही का, लाख दोन लाख लोक असे, लाख एक लाख सैनिक राहायचं.
हम्म
मग त्या सैनिकाला एवढं एकटी काय बनवायचं, भाजी चपाती बनवली तर त्यांना एवढ्यांना पुरणार कसं?
हम्म
मग अं, जे आणि एवढं मटेरियल व्हायचं कसं? मग जिथं भेटन समजा तांदूळ सोबत राहायचं, थोडे मसाले सोबत राहायचे. बिर्याणी एवढी ऑथेंटिक पद्धतीने कधीच नाही राहत. ऑथेंटिक बिर्याणी जी राहते त्याच्यात एकदम कमी मसाले राहत्या. अं, भाजीपाला जो भेटेल, कांदा भेटेल तर कांदा राहते. कांदा कारण तिकडे अफगाणिस्तान कडून येईल ना, त्याविषयी तिकडला.
हम्म
मग आपलं तेल टाकायचं, कांदा टाकायचा, परतून घ्यायचा, थोडे मसाले असले ते टाकायचे, जे जनावर भेटन ते धरायचं, तिथलं कापायचं, ते त्याच्यात टाकून द्यायचं.
उडवायचं.
रेड मीट, व्हाईट मीटचं म्हणजे जे पोल्ट्री प्रोडक्ट आहे त्याचं कधीच बिर्याणी होत नाही. ते ऑथेंटिक जी बिर्याणी राहते ती पोल्ट्री प्रोडक्टची नाही राहत. जे लाल कलरचं मीठ राहतं आपल्याकडं बकरं, आपल्याकडं आपल्याकडचं जर धरलं तर बकराचं जे राहतं ते रेड मीट म्हणतो आपण, बकराचीच बिर्याणी होती त्यांच्याकडे. तसं कोणतंही जनावर उंट धरला तिकडे वा- राजस्थान वाळवंटात गेलं, इकडं गाय वगैरे, तर त्यांच्या पहिल्यापासून सवय होती. मग ते धरायचं, कापायचं, टाकायचं, वरून तांदूळ टाकून द्यायचं, शिजवायचं, ऑथेंटिक बिर्याणी, त्याला बिर्याणी म्हणायची. हे आपण त्याच्यानंतर त्याच्यात व्हेरिएशन तयार केले, मग ती टिक्का बिर्याणी अशी, मग ती आमकं तमकं, हा विषय.
हम्म. या ना माझा व्हिडिओ खराब.
कोण?
मी मस्त माहिती सांगितली बरं का, म्हणजे प्रॉपर माहिती सांगितली, काय विषय नाही.
मी व्हिडिओ नाही गोटे.
होतीच बिर्याणी अशी तयार. त्याच्यामुळे जे मला माहित होतं ते सांगितलं.
हा,
आता कमेंट सेक्शन मध्ये जास्त हुशार सांगतीलच तुम्हाला काय असं नाही, असं नाही काय.
कशी बन. <laughs>
पाय ना
दम द्यायला वरून पॅक करून डायरेक्ट डायरेक्ट.
सर, उच- उघड रे किटली, किटली उघड.
तर आता बिर्याणी दम द्यायला लावलेली आहे आणि आता किटली उघडायची काम चालू आहे. घे आता कलर बनवायचा आहे ना, आणि या ठिकाणी कलर,
हम्म.
हळद कुठं टाकू म्हणला?
तर या ठिकाणी जाळ झालेला आहे.
हळूच हे बाबा, हळद टाक चमचा हा.
इकडे मसलं.
मोकर मसाले.
मोकर मसाले, हा हा हा, क्या है भाई.
लय वैताग येतो आता, एकच काम रोज करायचं सोपे कधीपासून करतो मी.
पैसे आले.
तर आता दम दिलेला आहे आणि हे पेटवलेलं आहे या
काय किती
काय भेटवलंय का रे?
ठिकाणी.
हा,
अहो पाहून
गेले सटकतो हातातून.
इकडे दाखव.
काय विषय झाला नेमक्या?
मित्रांनो, वायरलेस कव्हर होता, घेतेल कोणत्या दुकानात होते ते सांगू नाही शकत मी आता, ते जाहिरात होणार, जाय बॅड जाहिरात होईल.
हम्म हा, जाहिरात होईन का? बॅड जाहिरात. <laughs> हा
बॅक करायचा, बॅक कर विषय झाला.
एव्हा वायरलेस कव्हर आहे, ठीक आहे. कव्हर तर एकदम ब्रँड घेतेले, एकदम भारी कव्हर होता.
हम्म पैसे देऊन. हा
सहाशे सातशे रुपयाचा याचा कव्हर. आणि असा विषय झालाय का हे जे स्टिकर आहे ना, हे पॉवर बँकला लटकलंय ते इथं असतंय आणि ते डायरेक्ट निघून आलं कव्हर बसून.
हम्म हम्म म्हणजे डायरेक्ट ती रिंग ना, या बाई ही रिंग.
हा, ये बा, आता हे दाखवतो, काढून दाखवतो तुम्हाला. ते निघतोय कुठं? ए बा, सरकलं सरकलं.
अयो अयो,
मॅग्नेटिक आहे, मॅग्नेटिक आहे बा, निघालं. म्हणजे अशा पद्धतीनं माझ्या कवर आहे नशिबात नाहीये, शंभर टक्के
काहीच नशिबात नाही हो, काहीच नशिबात नाही.
काहीच काहीच नशिबात नाही बाबा, काहीच नाही.
गर्लफ्रेंड सुद्धा नाही, गर्लफ्रेंड तेव्हा रिव्हील व्हायचा विषयच नाही, रिव्हील व्हायचा विषयच नाही
गर्लफ्रेंड सुद्धा नाही नशिबात.
मग ती कोण बेस्ट फ्रेंड आहे का?
डायरेक्ट. कोणती ती गंगूबाई?
कोणती? ए भाऊ, ए, ए, काय बोल राहिला तू?
गंगूबाई कोणती गंगूबाई?
ए, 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 बंद करा, बंद करा.
फ्रेंड्स विथ ते बेस्ट फ्रेंड आहे का?
ए,
ए, त्या पाच मिनिटं गॅस लावला होता.
अरे बाबा, काय बोल राहिला फ्रेंड?
थोडस
अरे हो, असं काहीच नाही मित्र. कंटेंट बाई यांचं काय ऐकत आहे? Vishal kadlag भाऊंचं काय ऐकत आहे कंटेंट बाई? हा,
Vishal kadlag रिअल माणूस आहे.
सांग सांगत ना मी रिअल माणूस आहे, हा?
नवीन पिक्चर आला मला लकी भास्कर.
तर Byakkar re Ch Drone आहे या ठिकाणी.
हे पाणी इकडं आलं.
नाही, याच्यात काय नाही.
अरे माहिती थोडे जमणार.
अरे याला डिस्प्ले टाक.
काय कॅमेरा उडवायचा,
डायरेक्ट वर टाकायला घालणार.
ते वरचा जाऊ दे.
ड्रोन उडवायचा. ए भाऊ एक लाखाचं आहे तर तोंड पायकच झालंय त्याच.
त्याचं त्याचं तोंड डायरेक्ट बारीक झालं.
तोंडाने.
लाख रुपयाची गोष्ट आहे.
नाही नाही बरं झालं म्हणलं एक राऊंड दे मला, एक चक्कर मारून आलो.
कायची कायची राऊंड घेते आता.
थांब ना रे, चालू होऊन दे सगळं.
तर मी व्हिडिओ काढाय वर चढोय आणि ड्रोनच उडा नाही बाई, काय प्रकार.
काय म्हणताय, फ्लाईटला ओके ना?
हे लोकेशन पा,
ए, चालू आहे का? तिकडे फोकस करा.
एकच मिनिट भाऊ. ए लय क्वालिटी दिसते खरंच. ऋषीचं अख्खं फार्म हाऊस दिसतंय.
मी काय पाहू मग आता?
<laughs> ए ए ए बाई कांड
दिसलं का? कुठे नाही गाव मधला कोणत्या साईडला आहे?
दिसलं का? दिसलं?
इकडे इकडे या बा इकडं.
त्याला इकडे घे, त्याला काही समजायचं नाही.
स्टॉक आहे का? पाय बरं दुकान.
साईडलाच आहे ना.
हा जिकडे चार्जिंग
थोडे
ऊस थोडे.
फुल करून आणली का?
सावळीला गेलं का नाही गावला गेलं?
ए नाद दिसतोय रे, क्वालिटी
सावळीला गेलंय.
तरी
बॅक कर रे.
याला जाऊ दे
कॅमेरावर आहे म्हणून असं दिसत.
आम्हाला तुझी साथ आहे.
पैसे भावा, पैसे गेले पण नाच झाला बाबा, काय जाऊ
नाद झाला ना?
संपली फ्लाईट रेंज.
दे मरू दे. आता मी ना हे
नाही नाही हाय.
रेंज आहे पण ते एवढं हे नाही दिसत.
हेलिकॉप्टर सारखं ड्रोन घेणार आहे आता. हे छोट छोट नाही, डायरेक्ट आपण बसू शकतो त्याच्यामध्ये,
म्हणजे आपण जाऊ शकतो. हा
इकडे किती लांब गेला असेल
ते घेऊ डायरेक्ट.
या इकडे गेले ते, इकडे
वन मॅन शो ना.
अरे तिकडं जाईल ती.
तिकडे गेले ते.
इकडे गेलंय का?
नायगाव का नाही गेले?
ते आपलं आपलं मागं बोलून घेऊ.
वन क्लिक रिटर्न असेल ना?
माहित नाही.
ते ते कोणतरी पाहते, जाऊ दे त्यांच्याकडे.
टाकीन टाकतीन ठोक्या त्या बाय.
भारी रे, त्याच्यामुळे ते.
तारी नव्हतं तसं जाण.
अरे अजून लय खाली तू सोड सोड मला लक्ष सोड.
अरे तारी लय खाली,
त्या मावशी जिथं उभे आहे का त्याच्यावर तार आहे.
ड्रोन लय वर आहे, लय वर आहे बा, इकडून दिसतोय ड्रोन.
पाय नाही नाही तर बेकारी ठोका टाकतीन. तर ड्रोन सोडलेलं आहे यांनी वावरामध्ये.
त्याच्या तिथे ते.
या बा बाय दिसते कामा. काय रे बाय काय.
काय
तर बिर्याणी झालेली आहे या ठिकाणी. चलो.
अरे ते लय एकतर यायचे ते पार्ट भेटते नाही त्याच्यामुळे.
वू. आगा गा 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 हा हा हा
मोबाईल कुठे?
इकडे मग तुझा मॉल ये, यस मॉल कोणच्याकडे?
बा हाय हाय ना,
नाही का?
कर ना ब्लॉग बिक चालू.
ब्लॉग चालू आहे.
धर रे.
एक नंबर आहे. पोरं डायरेक्ट झोंबलेले आता.
कोथंबीर इकडे सर.
आता इथं अगं बाबू यो कसं आहे क्वालिटी का?
बेकार रे क्वालिटी हो.
सोपं आहे का? <laughs> ना दे ना.
हम्म.
तर आता जेवण झालेले आणि आ, दाबून मस्त पैकी बिर्याणी खाल्लेली.
ए सगळ्यांचा फोटो काढा ना एकदा.
आणि बेकार पार एवढा आमचा अं, काय म्हणते बेकार आहे ना का बारडा एक सोपं आहे का?
त्यांनी आता जरा.
दोन मिनिटं ऐक.
सोपं आहे का? सोपं आहे का? कशी होती मग बे जेवण?
नाही नाही सोपं नाही.
ओके झालं.
डेंजर डेंजर डेंजर
मीच बनवली, मला विचार.
तर यांना आता जिन्यात फोटो काढायचा आहे. काय भाऊ सगळ्यांका मोबाईल आहे आता, सगळे शूटला लागले. तर मित्रांनो आता ढळतो आता आम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, शेअर करा.
लाभला नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्या.
सबस्क्राईब.
हे तुझे खास मित्र.
खास मित्र, एकदम स्पेशल मित्र.
हा, खास
नाव?
कॅमेरा चालू, कॅमेरा पुढचा चालू.
व्हिडिओ काढाय गेलो, पुढचाच कॅमेरा चालू. पाहिला होता का तुम्ही व्हिडिओ
मीच दिसतोय त्याच्यात.
हो हो अं, तुम्ही घरी आले होते तिकडं.
कशाचा? अरे हा, माग ना.
घरून परत रस्त्यावर मित्र भेटले आणि नंतर इथं आले.
हा हा हा, मग हम्म, शंभर.
इथं दुपारी जेवण केलं, नंतर गेले.
चलो.
चला.
मुक्कामी होते, मुक्कामी.
अरे कोणाचं पोरग रे?